नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, लोकमतच्या एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची त्याच्यामध्ये मुलाखतसुद्धा घेण्यात आली. त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना लोकमतच्या वतीने काही प्रश्न विचारण्यात आले आणि 2019 साली जो पहाटेचा शपथविधी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिळून घेतला होता त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आले. त्यावेळेस उत्तर देताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की जो पहाटेचा शपथविधी 2019 साली अजितदादा पवार यांच्या सोबत देवेंद्र फडणवीस यांनी घेतला, त्या पहाटेच्या शपथविधीला शरद पवार यांचा पाठिंबा होता. म्हणजे देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ज्यावेळेस आमची उद्धव ठाकरे यांच्या आमचा फोन उचलत नव्हते किंवा आमच्यासोबत बोलत नव्हते किंवा त्यांना सत्तेची हाव चढली होती आणि त्यांनी मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला होता, त्यावेळेस आमची शरद पवार यांच्यासोबत बोलणी झाली आणि शरद पवार यांनी आम्हाला हिरवी झेंडी दाखवल्यानंतरच आम्ही पहाटेचा शपथविधी करण्याचे ठरवले. देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले की शरद पवार यांनी ऐन टायमावरती कल्टी मारली आणि त्यानंतर अजित पवार यांना समजलं की आपण देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दगाफटका करतोय किंवा चुकीची गोष्ट करतोय, त्यामुळे अजित पवार आमच्यासोबत आले, काही आमदारसुद्धा आमच्यासोबत आले आणि पहाटेचा शपथविधी घेतला. परंतु दुसऱ्या दिवशी लगेचच शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत मीटिंग घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि आमदारांना परत खेचून आणले. त्यामुळे आमच्याकडे पक्ष बलाबल नसल्यामुळे किंवा जेवढं कोर्टाने निर्णय दिला त्याप्रमाणे संख्याबळ उपस्थित नसल्यामुळे आम्हाला ते राजीनामा द्यावा लागला आणि ते दीड दिवसामध्ये सरकार बरखास्त करावं लागलं. देवेंद्र फडणवीस यामध्ये काय म्हणाले ते तुम्ही सुद्धा ऐका.
देवेंद्रजी, मध्ये काही तासांचं सरकार आपण अजितदादांसोबत बनवलं होतं, त्यावेळी ते काही कारणाने नंतर ते मोडलं, अजित पवार परत गेले, आपण त्याच्यावर फारसं कुठं बोलला नाही. काय नेमकं घडलं होतं की ते सरकार बनलं आणि काय घडलं म्हणून ते मोडलं?
असं आहे, ते बनलं याकरता होतं की ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की उद्धव ठाकरेजी हे खुर्ची करता आम्हाला त्या ठिकाणी त्यागणार आहेत, त्यांना आता आपल्या अलायन्सपेक्षा खुर्ची जास्त प्रिय झालेली आहे आणि खुर्ची करता त्यांनी सोनियाजींसोबत पूर्णपणे ॲडजस्टमेंट केली आहे, पवार साहेबांसोबत ॲडजस्टमेंट ते करतायत. त्यावेळी मग आम्ही राजकारणात आता अनेक वेळा जेव्हा तुमच्या पाठीत कोणीतरी खंजीर मारतं त्यावेळी जिवंत राहायचं असतं आणि म्हणून मग आम्ही देखील काय ऑप्शन्स आहेत पाहायला सुरुवात केली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही लोकांनी सांगितलं की तीन पायाचं सरकार करायची आमची इच्छा नाही, हे स्टेबल गव्हर्नमेंट होणार नाही, कारण याच्यामध्ये तिन्ही पक्ष समसमान आहेत, कुठलाच पक्ष मोठा नाही आहे, असं सरकार चालू शकत नाही. आम्हाला असं वाटतं की भाजपसोबत गेलं पाहिजे.
आणि मग त्यांच्याकडनं अशी बाब समोर आल्यानंतर आमची माननीय श्री शरद पवार साहेबांशी चर्चा झाली. शरद पवार साहेबांशी चर्चा होऊनच त्या ठिकाणी आमचा हा निर्णय झाला की आपल्याला शरद पवार साहेब, मी अजित पवार म्हणत नाही, त्यावेळेस सरकार बनवण्याकरता श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्यासोबतच बैठक झाली.
पवार साहेबांशी चर्चा होऊन
शरदचंद्र पवार साहेबांनीच
त्यांनी तर ते डिनाय केलं की अशी कोणती बैठकच नाही झाली आमची.
नाही, 100% झाली. असे काही गोष्टी आता फार विस्ताराने सांगायच्या नसतात, नाहीतर किती वाजून किती मिनिटांनी कुठे किती मिनिटं काय कोण बोलले हे सगळं सांगू शकतो मी. त्यानुसारच अजित पवार आणि मी सगळी तयारी केली आणि सगळी तयारी झाल्यानंतर अगदी शेवटच्या क्षणी शरद पवार साहेब बॅकआउट झाले आणि ते बॅकआउट झाल्यानंतर अजित पवारांनी मात्र ही भूमिका घेतली की योग्य नाहीये, जर आपण सगळं ठरवलं तर असं समोरच्यांना तोंडघाशी पडणं किंवा विश्वासघात करणं योग्य नाहीये. आणि म्हणून अजित पवार आमच्या सोबत आले, आम्ही ती शपथ घेतली. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आला. तो निर्णय आला नसता तर कदाचित आम्ही त्यावेळेस निश्चितपणे ते सरकार आमचं चाललं असतं, पण सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयामुळे त्यानंतर जो काही विश्वासमताचा प्रस्ताव होता तो प्रस्ताव जिंकणं आमच्याकरता अशक्य होतं आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी राजीनामा दिला आणि अजित पवारांना सांगितलं की तुम्ही परत जा. त्यामुळे या सगळ्या घटनाक्रमामध्ये 100% पवार साहेबांना हे सगळं विश्वासात घेऊनच त्याचं प्लॅनिंग झालं होतं. त्यातल्या अनेक गोष्टी अजून आहेत, पण काय असतं की राजकारणामध्ये आपली एक क्रेडिबिलिटी असते आणि सगळ्या गोष्टी सांगितल्या मला काही फरक पडत नाही, पण अनेक लोक एक्सपोज होतील. त्यामुळे ज्या लोकांनी मदत केली त्यांना एक्सपोज करणं हे योग्य नाही आहे. म्हणून 3-4 वर्ष जाऊ द्या, मग पुस्तक लिहीन त्याच्यावर.
नाही, पण त्या दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच सगळे शरद पवार YB Chavan सेंटरला येऊन बसले, मीटिंग सुरू झाल्या, सगळ्यांना बोलवून घेतलं, कोण दिल्लीला गेलंय त्याला वेगळ्या विमानाने आण म्हणून सांगितलं. हे सगळं का केलं मग अजित पवारांना व्हिलन करण्यासाठी?
आता अजित पवारजींचं आणि शरद पवारजींचं काय इक्वेशन होतं हे मला माहित नाही, पण मी एवढं निश्चितपणे सांगतो की या संपूर्ण प्रकरणात अजित पवारांना तोंडघाशी पाडणं आणि विलन करणं हे मात्र घडलंय. ते जाणीवपूर्वक घडलं की कशामुळे घडलंय मग नाही, ते तर आता पवार साहेबांनी नाही, एवढं नाही कळत मला अजून.
कारण काय हे आपल्याला तर सर्वांचं मनातलं कळतं. कळतं आपल्याला.
नाही अजून नाही.
काही कारण असेल.
मी एक 3-4 वर्षांनी पुस्तक जेव्हा लिहिल ना याच्यावर, त्यातले जे काही आतले घटनाक्रम जेव्हा लिहीन किंवा मी म्हणजे असं नाही पुस्तकच लिहीन, 3-4 वर्षांनी कदाचित लोकमतच्या कार्यक्रमात देखील सांगेन, पण आज सांगणं जरा मला योग्य वाटत नाही, कारण बरेच लोक एक्सपोज होतील आणि ज्यांनी मदत केली त्यांना एक्सपोज करणं योग्य नाही आहे.